आता एक खास रिपोर्ट आहे तो म्हणजे भिवंडीमधून. भिवंडीमध्ये महापालिकेत कुणाचा महापौर बसणार याचं कोडं अद्यापही सुटलेलं नाही. भाजपसोबत युतीमध्ये लढलेल्या शिंदेंच्या शिवसेनेनं महापौर पदावर दावा केल्यामुळे युतीत धुसफूस सुरू झाली आहे. त्यासाठी शिवसेनेनं कोणार्क विकास आघाडीला सोबत घेतलंय. मात्र कोणार्क विकास आघाडीच्या विलास पाटलांना एका जुन्या प्रकरणामध्ये आर्थिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे आणि असं असलं तरी देखील Shiv Sena महापौर पदावरील आपला दावा काही सोडायला तयार नाहीये. भिवंडी महापालिकेतलं गणित नेमकं कसं आहे आणि भिवंडी महापालिकेवर कुणाचा महापौर बसणार, पाहूया त्या संदर्भातला हा एक खास रिपोर्ट.
भिवंडी महानगरपालिकेत महापौर पदावरून भाजप आणि शिवसेनेत शह काटशहाचं राजकारण सुरू आहे. कोणत्याच पक्षाला बहुमत मिळत नसल्यानं पालिकेत कोण सत्ता स्थापन करणार आणि कुणाचा महापौर किंवा उपमहापौर होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भाजपसोबत युतीत असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं महापौर पदावर दावा केल्यानं युतीत धुसफूस सुरू झाली. शिवसेनेनं कोणार्क विकास आघाडीला सोबत घेऊन आपला महापौर बसवण्यासाठी हालचाली सुरू केल्या. अशातच माजी महापौर आणि कोणार्क विकास आघाडीचे नेते विलास पाटील यांना एका आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात शुक्रवारी अटक झाली. त्यांना कोर्टात हजर केलं असता 18 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे शिवसेनेनं टाकलेला डाव वाया जाणार अशी चर्चा सुरू होती. पण विलास पाटील यांना अटक झाल्यानंतरही Shiv Sena महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक लढण्यावर ठाम आहे. एकनाथ शिंदे सांगतील तोच उमेदवार दिला जाणार असं शिवसेनेचे स्थानिक नेते प्रकाश पाटील यांनी म्हटलंय.
त्यांच्याबरोबर पण बोलणं झालं, त्यांनाही सांगितलं का प्रयत्न तर दोघांकडनं होत होते, परंतु अंतिम त्याच्यातनं काही मार्ग निघालेला नाही. त्याच्यामुळं ते त्यांच्या पद्धतीने महापौर उपमहापौराची निवडणूक लढतील, Shiv Sena आपल्या पद्धतीने महापौर उपमहापौराची निवडणूक जी आहे ती पक्ष म्हणून Shiv Sena उद्या फॉर्म भरेल आणि Shiv Sena निवडणूक लढेल. पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडनं जो आदेश असेल त्या आदेशानुसार शिवसेनेचा महापौर आणि उपमहापौराचा उमेदवाराचा अर्ज भरला जाईल.
दरम्यान अटकेत असलेल्या विलास पाटील यांना न्यायालयानं अटी शर्तींवर महापौर पदासाठी उमेदवारी अर्ज भरायला मुभा दिली आहे. त्यामुळे आज पोलीस विलास पाटील यांना घेऊन महापालिकेत दाखल झाले आणि त्यांनी आपला उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केला. विलास पाटील यांनी अर्ज दाखल केल्यानंतर भिवंडी महापालिकेतलं सत्तेचं समीकरण नेमकं कसं आहे त्यावर एक नजर टाकूयात.
भाजप 22, Shiv Sena 12, Congress 30, Rashtrawadi Sharad Pawar गटाचे 12 नगरसेवक भिवंडी महापालिकेत आहेत. तर समाजवादी पार्टीचे 6 आणि कोणार्क विकास आघाडीचे 4 तर अपक्ष 1 नगरसेवक इथे आहे. भिवंडी महापालिकेत बहुमताचा आकडा 46 आहे. मात्र हा आकडा कोणत्याही एका पक्षाला गाठता आलेला नाही. अशा वेळेला कोणार्क विकास आघाडीला सोबत घेऊन Shiv Sena सत्तेत बसण्यात यशस्वी होणार का, की महायुतीतून बाहेर पडत सत्ता स्थापनेसाठी कामाला लागलेल्या शिवसेनेला भाजप झटका देणार, हे 20 फेब्रुवारीलाच स्पष्ट होईल. Bhupendra Ambavane, NDTV Marathi, Bhiwandi.